मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज आहे 24 तारीख, टाईम होतोय 7 वाजून 11 मिनटं. आणि आता सगळ्यात मोठं पहिला टास्क आहे दिवसाचा की आपल्याला भरायचा आहे CNG. आता कुठले CNG pump चालू आहेत आणि कुठले CNG pump बंद आहेत हे मला काहीच आयडिया नाही आहे. तर स्टेप बाय स्टेप आपल्या एरियामध्ये 3 CNG pump आहेत, तर त्यांना जायचं आणि गप गप बघायला लागेल की कुठला चालू आहे आणि कुठला नाही ते. आणि CNG एकदा भरून झालं की मग आपण ready to log in. CNG pump भेटला. कधी हा बंद असतो, कधी तो उघडा असतो, कधी तो उघडा असतो, कधी हा बंद असतो, कधी दोन्ही बंद असतात. मग भलत्याकडे जायला लागतं. 7:18 झालेत, 7:30 वाजेपर्यंत होईल आपलं लॉग इन. स्कैनर दो ना.
क्योंकि हमसे ज़्यादा तो आप बैठते हैं, खतरा आपको है, हमारे तो 2 मिनट तक।
नहीं, वो शोरूम को मैं कॉल करके पूछ लेता हूँ कि नक्की वो क्या सीन है. 664. पहिलीच ट्रिप भेटली आणि रायडरनी कॅन्सल केलेली आहे. भाई, सकाळचा पण चांगला रेट देत नाही यार कंपनी. अरे, ती ट्रिप झाली आहे एंड. मला टाइम दाखवत होतं की 30 मिनिट्स, तिथे लागला 1 तास. प्राइस दाखवत होतं 440 रुपये आणि भेटले 397.39. होता तो 27 किलोमीटर होता. जाऊ दे आता काय. पहिली ट्रिप आपली कॅन्सल झाली होती आणि आता मी लॉग इन करतो. मगाशी बंद केलं होतं कारण इथं कंपनी आहेत ना सगळ्या आजूबाजूला, अशा मोठ्या मोठ्या कंपनी आहेत, तर त्यांच्या गाड्या वगैरे मध्ये कशा पण घुसत होते. त्याच्यामुळे मी विचार केला की मी बंद करतो आणि जरा चांगली जागा भेटून थोडं थांबूया. रॅपिडो पण चालू करतो आणि इथे सगळ्यात पहिले आपला एरिया टाकून ठेवतो. इन केस जर लागली तर वेल अँड गुड, नाहीतर नाही. ची ट्रिप घेतली आहे, 745 रुपये दाखवत होतो 35 किलोमीटरला. मी विचार केला की यार चला यार घेऊया, बसून बसून पण काय होणार नाही, आपल्याला या एरियातून निघायला लागेल. सो घेतली. 1.4 किलोमीटरचा पिकअप आहे आणि 1.5 तासच्या आसपास लागणार आहे. आता बघूया किती टाइम लागतोय. ठीक आहे, 1.5 तास दाखवलं होतं. हे बांद्रा फोर्टच्या या साईडला ठीक आहे, इथे गो टू होम टाकून ठेवलेत, रॅपिडो पण चालू करून ठेवतो आणि निघतो आपल्या या जागेतून. कुठून कसं जायचं मला पण नाही माहिती. मुंबईमध्ये पैसा तर आहे, पण तेवढं तेच आहे की यार मुंबईमध्ये ट्रॅफिक आहे, बस, दुसरं काय नाही. BKCची ट्रिप लागते, दोनदा ॲक्सेप्ट केली, दोनदा गायब झाली. काय यार, भेट BKC. ही कुठली आहे? ही नको आपल्याला. आपल्याला BKC वाली पाहिजे. BKC आपल्याला ह्या साईडच्या ट्रिप पाहिजेत, ह्या साईडच्या. मुंबई मुंबई. आता मी कुठे आहे? घाटकोपरमध्ये आहे गेस. हां, ट्रॅफिक बघा. मुंबईच्याच ट्रिपा लागतात सगळ्या. पण ट्रिप चांगली लागत नाही आहे. ज्या लागतायत त्या कमी पैशाच्या लागतायत आणि जिथून मी आलो आहे त्या साईडच्या लागतायत, म्हणजे ट्रॅफिकवाला सीन. वैताग आला मला. मी असं विचार करतोय की ना MT जाऊ माझ्या याच्यावरती, लोकेशनवरती, असं मला आता हे झालंय. नाही, बेकार. 3.5 किलोमीटरचा पिकअप. 4.5 किलोमीटरचा पिकअप. एक काम करूया, आतापर्यंत लय बेकार टायमिंग गेलेलं आहे. मॅपवर टाकूया. कोपरखैरणे, कोपरखैरणे नाहीतर मग वाशी असं टाकू. थांबा. कोपरखैरणे 10 किलोमीटर आहे आणि वाशी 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 15 किलोमीटर आहे. ठीक आहे, चला जाऊया. 15 तर 15 किलोमीटर आहे.
अर्धा तास लागेल जाण्यासाठी. रॅपिडोमध्ये वाचलं तर वेल अँड गुड, नाहीतर नाही. काय करणार, ट्रिपच लागत नाही. एक तास झाला. टाइम होते बरोबर 1 वाजलेत. मी घाटकोपरवरून विचार केला होता की वाशीला थांबेल, पण मला भूक लागायला लागली आणि मग मी काय विचार केला की जाऊ दे वाशी, डायरेक्ट घरी जाऊया, जेवूया, थोडासा डोका चालेल आणि जेवून झाल्यानंतर आहे ना मी लगेच गाडीमध्ये CNG टाकेल आणि मग परत लॉग इन चालू करेल. आता गाडी 106 किलोमीटर चालली आहे आणि अर्धा टाकी CNG आहे अजून पण. पण इतकं MT आहे ना, वर्थ it नाही आहे, पण जाऊ दे, जास्त विचार नाही करायचा, टेक अ पॉझिटिव्ह. आतापर्यंत जी अर्निंग झाली आहे ती ठीकठाक आहे, चांगली पण नाही वाईट पण नाही, असा वाला सीन आहे. तर मी मोबाईल फटाफट सगळे चार्जिंगला लावतो आणि जेवून CNG टाकून गाडीमध्ये परत लॉग इन करतो. टाईम होतो 1 वाजून 44 मिनटं आणि ट्रिप लागायची वाट बघतोय. ट्रिप तर लागली नाही अजूनपर्यंत. विचार करतोय की तोपर्यंत CNG भरू का नको, कारण अजून पण अर्धी टाकी आहे. सो काय काय करू समजत नाही. बघू चला, सिच्युएशनवरती सोडून देऊ. सगळ्यात पहिले ट्रिप लागली पाहिजे बस. वाशीची ट्रिप लागली आहे. कस्टमर आहे डीमार्टच्या आतमध्ये आणि त्यांनी कॅब बुक केली आहे. आता रोडमध्ये असं आहे की ते गाडी लावायला नीट जागा नसते आणि ह्याची जी ड्रॉ म्हणजे अशी पिकअप लोकेशन होती ते पुढे तिथे बस स्टॉप आहे, इथे पुढे तो ग्रीन ग्रीन दिसत असेल तुम्हाला ह्या साईडला, इथे असं ह्याचा पिकअप हे आहे, लोकेशन आहे. बोलतात की नाही डीमार्ट जवळ आहे. मी बोललो अरे यार युटर्न मारून यायला लागेल. बोलतात की नाही रॉंग वे नाही आहे, रॉंग वे नाही येते मी. ये रे बाबा लवकर चल. एक कमेंट आहे कालच्या व्हिडिओला, रुपेश मोरे, भाई तू अनलिगल काम करतोय, तू गव्हर्नमेंट रेट प्रमाणे पेमेंट घेण्यासाठी सांगितलं आहे डॉक्टर केशव सरांनी. बरोबर आहे, डॉक्टर केशव सरांनी जो पण रेट ठरला आहे त्या रेटच्या हिसाबाप्रमाणे कॅब चालवायला सांगितली आहे, बट कस्टमर देतच नाहीये आणि कॅन्सलेशन रेट वाढत चाललंय. इथे आयडियांची वाट लागते, त्याला जिम्मेदार तुम्ही राहणार का? काय काहींच्या आयडिया ब्लॉक झाल्यात, त्या अनब्लॉक होतील नाही होतील, कोण एवढी रिस्क घेणार आहे मला सांगा? मी तर नाही घेणार रिस्क. पनवेल अलिबाग ट्रिप मारत जाणार, दिल्लीवाले असतात ना. मला तर अजूनपर्यंत पनवेल अलिबागवाले नाही भेटले.
म्हणजे तुम्ही 28 रुपये पर किलोमीटर प्रमाणे काम करत नाही, ॲप्लिकेशन देत नाहीये, तर कसं करणार काम? मी कोणाला कॉल करून सांगत नाही की मला 28 रुपये पर किलोमीटरचा रेटनी मला तुमची ट्रिप कंप्लीट करायची आहे किंवा राईड कंप्लीट करायची आहे, तर मी हे काही सांगत नाही. बरेच जणांचे वेगवेगळे मत आहेत भाई. तुम्हाला जर म्हणजे तुमचं पण बरोबर आहे, चुकीचं नाही आहे, पण समोरच्या माणसाला परवडणारच नाही, तो कॅन्सलेशन करेल. आयडीची फुकटची वाट लागतील, उबरच्या आयडीची तर वाट लागली तर त्याला जिम्मेदार तुम्ही राहणार का? मला तर एवढंच सांगा. Audi R5 सही आहे ही गाडी. बाबा, सहीच्या नादामध्ये सिग्नल सुटायचा तिकडं. काय चिटकून चालते ना ही गाड्या या स्पोर्ट्स. रॉकेट झाली रॉकेट. CNG झालं आहे टाकून, डबल CNG टाकले. डबल CNG म्हणजे आधी टाकी होती तरी पण मी टाकले. आधी 750 रुपयाचं CNG, त्यानंतर मग आता 480 रुपयाचं CNG, approximately 1100च्या आसपास काहीतरी गेलेलं आहे. ट्रिप लागत नाही आहे तर वाट बघूया. रॅपिडो पण चालू आहे, उबर पण चालू आहे. ओलामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, ओला चालू होत नाही आहे. त्याचा डॉक्युमेंटचा काहीतरी एक इश्यू आहे, तर तो अपलोड करून झालं तर ठीक, नाहीतर मग आता ह्या दोघांच्या भरोशावरती दिवस काढायचा आहे. टाईम होतोय 3 वाजून 12 मिनटं आणि मी सध्या आहे वाशी इनऑर्बिट मॉलच्या फ्रंट साईडला. आता मी कुठे आहे माहिती आहे का? IIT area Powai. इथूनच एक पिकअप आहे अंधेरी वेस्टची. ओलामध्ये ट्रिप्स लागत आहेत, उबेर आणि रॅपिडोमध्ये जास्त ट्रिप नाही लागत आहेत. आणि लागत आहेत उबरमध्ये तर 13 किलोमीटर पर किलोमीटरचा रेट आहे. रॅपिडोमध्ये लागत आहेत तर 15-16 पर किलोमीटरचा रेट आहे, बट तो मला भेटतच नाही आहे. तर आता please come at the hostel gate 10 gate. आता ते 100 मिनटं लागणार आहे ड्रॉप करायला. 20 मिनिटाचा डिस्टन्स आहे फक्त, सॉरी, 20 किलोमीटरचा डिस्टन्स आहे. 100 मिनिट्स म्हणजे 6 एके 6, 1.5 तास, 1.5 तास प्लस. रॅपिडो झोपलाय, उबर झोपलाय, जो वाचतोय तो फक्त ओलाच वाचतोय. रिचार्ज करतो मी आणि गो टू होम ॲक्टिवेट झाला तर वेल अँड गुड, नाहीतर नाही. स्कॅम केला भाई. Please select a valid go to address. इथं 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 आपल्याला पाहिजे इथे जुहू. नाही जायचं जुहू.
बांद्रा 1 तास 12 किलोमीटरसाठी. तर गाडी चालली आहे आज 219.2 किलोमीटर आणि 7 वाजता लॉग इन केलं होतं. टायमिंग बघा 10 वाजून 19 मिनिटं आणि आता मी घरी पोहोचतोय. बस माझ्यासाठी खूप चांगला तर नव्हता, वाईट पण नव्हता, इतका पण वाईट नव्हता आणि इतका पण चांगला नव्हता. पण ट्रॅफिकमुळे आणि मुंबईच्या ट्रिप्स घेताना नीट न विचार केल्यामुळे माझ्या मते असा वाला सिच्युएशन होतो कधी कधी. आणि उबरमध्ये तर मला ट्रिपा लागतच नव्हत्या. ओलामध्ये बऱ्यापैकी दोन दोन कंप्लीट केल्यात. रॅपिडोमध्ये एक पण ट्रिप लागली नाही. आणि उबरमध्ये काय सीन आहे काय माहिती, वाजला तर एकदम असा वाजतो, नाही तर काहीच वाजत नाही. आणि जेव्हा मी पवईला गेलो होतो तेव्हा तर भाई त्या एरियामध्ये 1.5 तास वाया गेला, काही ट्रिप लागली नाही. रॅपिडोमध्ये लागत होत्या, उचलायचा प्रयत्न करत होतो, पण ती काय उचलता येत नव्हत्या, कारण ते स्किप स्किप होत होत्या. जाऊ दे. जसं की मी मगाशी बोललो की सगळ्यांना चांगले दिवस पाहिजे असतात, वाईट दिवस कधी घ्यायचे मग? वाईट दिवस तर नव्हता, बस एवढाच आहे की आज थोडासा जास्त त्रास झालाय, गाडी जास्त चालली आहे आणि इन्कम थोडीशी कमी झाली आहे, बस दुसरा काही नाही. तर I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी चाललो घरी. Good night, take care, उद्या भेटूया.